नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं झालं आहे का की अभ्यासासाठी किंवा एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी बसता आणि दोन मिनिटांनी मोबाईल उचलता, सोशल मीडिया उघडता किंवा काहीतरी वेगळंच करू लागता? असं झालं तर काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला एक असं तंत्र सांगणार आहे जे तुमची एकाग्रता तर वाढवेलच आणि तुमचं काम पण वेळेत पूर्ण करायला मदत. टेक्निकचं नाव आहे Pomodoro technique, अर्थात पोमोडोरो तंत्र. हे तंत्र एकोणीसशे ऐंशीच्या दशकात फ्रान्सिस्को सिरिलो नावाच्या व्यक्तीने शोधलं. तो अभ्यास करताना खूप विचलित व्हायचा. मग त्याने टोमॅटोच्या आकाराचं किचन टायमर वापरून एक पद्धत तयार केली. त्यामुळे त्याला Pomodoro technique म्हणजेच टोमॅटो टायमर पद्धत असं नाव पडलं. आता आपण पाहूया हे तंत्र वापरायचं कसं. पहिली स्टेज, कुठलंही एकच काम निवडा, जसं की अभ्यास, प्रोजेक्ट रिपोर्ट, वाचन किंवा ऑफिसचं काम. दुसरी स्टेज, टायमर लावा, तोही पंचवीस मिनिटासाठी. हाच वेळ म्हणजे एक पोमोडोरो असतो. तिसरी, टायमर वाजेपर्यंत एकदम लक्षपूर्वक काम करा. या वेळेत मोबाईल, सोशल मीडिया किंवा इतर काहीही डिस्टर्ब होऊ देऊ नका. चौथी पायरी, टायमर वाजला की पाच मिनिटाची ब्रेक घ्या. पाणी प्या, चालून घ्या किंवा डोळ्यांना विश्रांती द्या. पाचवी पायरी, असे चार पोमोडोरोची पूर्ण सायकल झाल्यानंतर पंधरा ते तीस मिनिटाची एक मोठी विश्रांती घ्या. अशा प्रकारे एक पोमोडोरोची सायकल पूर्ण होते. ही प्रक्रिया तुमचं काम छोट्या छोट्या भागामध्ये विभागते, त्यामुळं मोठी आणि अवघड कामही सोपं वाटू लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे मनावर ताण येत नाही, तर काम करण्याची उर्मी वाढते. याचे आपण काही फायदे पाहूयात. एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. वेळेचा योग्य वापर करता येतो. मोठं काम लहान टप्प्यामध्ये विभागल्यामुळे ताण कमी होतो. खरं म्हणजे किती काम झालं हे मोजता येतं. आणि हो, विश काम व विश्रांती यामध्ये संतुलन राहिल्यामुळे थकवा कमी जाणवतो. तर मित्रांनो, पुढच्या वेळेला जेव्हा अभ्यास किंवा कामाला बसाल तेव्हा एक साधा टायमर घ्या आणि पोमोडोरो तंत्र वापरून वापरून पहा. थोड्या दिवसात तुम्हाला लक्षात येईल की कमी वेळेत जास्त काम होते आणि तुमचं मन खूप शांत राहते. तर आजच तुमच्या पहिल्या पोमोडोरोला सुरू करा. अशाच उपयोगी टिप्ससाठी लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.